पैसा महत्त्वाचा आहे की नाही जगायला?
आहे ना.
लाज वाटून पैसा नाही मिळणार ना. मी दर महिन्याला एक लाख रुपये कमवते असं तुम्ही नुसतं म्हटलं तरी रोजच्या रोज, तरीही थोड्या दिवसात तुम्हाला त्याच्याशी मार्ग उपलब्ध होऊन तेवढे पैसे मिळायला लागतात.
हं, हं, हं. हं.
की मला जर मनात आलंय ना तर ते पॉसिबल आहे. तर ग्रह सुद्धा चेंज होतात आपल्यासाठी.
सिरियसली?
हो.
आता समजा अ, आप- एखाद्या बेरोजगार मुलाने ठरवलं की मला मर्सिडीज हवी आहे, की हे करेक्ट manifestation आहे का, की त्याच्यासाठी काय असलं पाहिजे? हं.
नकारात्मकता, बॉडी पेन्स आणि इमोशनल पेन्स हे सगळे ते टॅपिंग पॉइंट्सने रिलीज होतात.
हं, हं, हं.
आपल्याला एखादी गोष्ट साध्य करायची आहे त्यासाठी तुम्हाला होपोनोपोनो वापरायला हवं.
हं. हं, हं, हं.
आम्ही गरीब लोक, म्हणजे तुम्ही गरीबच, तुम्ही स्वतःलाच म्हणताय ना गरीब.
असं म्हटलंच नाही पाहिजे थोडक्यात.
हा
आपण असं म्हटलं पाहिजे की नाही, मी पण श्रीमंत होणार.
हा
पंचवीशीत जनरली होणारे लग्न हे तिशीत व्हायला लागलेत.
हम्म. हो.
तुम्हाला काय वाटतं, हे असं का होतं?
पूर्वीच्या काळी जे करून दिलं होतं ना ते बेस्ट होतं.
हं, हं.
जेवढं मन शांत करू, जेवढं आपण रिलॅक्स राहू, तेवढं आयुष्यात सक्सेस जास्त आहे. दुसऱ्याला जज करणं, दुसऱ्याबद्दल वाईट बोलणं हे बंद झालं, तुम्ही अपलिफ्ट होता तुमच्या आयुष्यामध्ये.
हं. हं.
हीच कठीण आहे ना पण होणं.
मॅडम, मला हे सांगा की दोन हजार सव्वीस आता येतंय लवकरच, तर दोन हजार सव्वीस मध्ये जर श्रीमंत व्हायचं असेल तर आत्तापासून काय केलं पाहिजे? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि इन्फॉर्मेशनल कॉन्टेंटसाठी the Sarika show या marathi podcast चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.